या काही गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असतील, तुमच्यासोबत घडत असतील तर समजून घ्या की देव तुमच्या घरामध्ये वास्तव्य करत आहे, देवी देवतांचा वास तुमच्या घरामध्ये आहे आणि घरामध्ये सकारात्मक असण्याचे हे काही संकेत मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार सांगणार आहे. तर श्री स्वामी समर्थ, तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असेल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुमचा छान आनंदाचाच जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या प्रत्येकाची कोणत्या ना कोणत्या देवतेवर, देवीवर, देवावर श्रद्धा असते. आपण त्या देवतेची मनोभावे साधना करतो, पूजा करतो आणि एक एक अशी वेळ येते की ती साधना फलास येते आणि ते देवता आपल्या घरामध्ये वास करू लागतात. आणि ही देवता जेव्हा प्रसन्न होते तेव्हा ती देवता आपल्या घरामध्ये वास करू लागते आणि अर्थातच वास म्हणजे अदृश्य स्वरूपामध्ये ती देवता आपल्या घरामध्ये असते, ती आपल्याला दिसू शकत नाही. मात्र त्या देवतांकडून आपल्याला काही ना काही असे संकेत मिळत असतात. तर ते संकेत कुठले आहे की असे संकेत मिळाले तर तुमची पूजा, तुमचं व्रत हे फळास गेलेलं आहे आणि त्या तुमच्या देवी देवतांचं वास तुमच्या घरामध्ये आहे असं तुम्हाला समजायला हरकत नाही. तर असे कुठले संकेत आहे? तर सगळ्यात पहिले बघा, अनेकदा आपल्याला भविष्यामध्ये घडणाऱ्या घटनांची कधी कधी जाणीव होते की एखादी गोष्ट अशा पद्धतीने घडणार आहे आणि त्याची आपल्याला पूर्व जाणीव होते आणि अंदाज जो आहे तो आपला काही दिवसांनी खरा ठरतो आणि आपल्याला आठवतं की मला असं कधी कधी कधीतरी मनामध्ये आलं होतं की असं असं होणार आहे आणि थोड्या दिवसांनी बरोबर तसं घडतं. तर अशा प्रकारे आपल्या भविष्यातील अंदाज आपल्याला वर्त व म्हणजे पूर्वी दिसत असतात. तर हा देख हा एक अतिशय शुभ संकेत आहे. याचाच अर्थ आहे की तुमच्या घरामध्ये देवी देवतांचा वास आहे आणि त्यांच्या कृपेने तुम्हाला ही दिव्य शक्ती आलेली आहे. तुम्हाला हे जे पूर्व सूचना मिळतात ह्या त्यांच्या उपासनेने ते तुमच्यावर प्रसन्न झाल्यामुळे तुम्हाला मिळत आहे. यानंतर बघा, अजून एक मोठा संकेत म्हणजे कुटुंबावरती कितीही मोठं संकट येऊ द्या, कितीही काही अडचण येऊ द्या, अशा संकट समयीसुद्धा तुमची देवावरची श्रद्धा जी आहे ती ढळत नाही. तुमचा देवावर तेवढाच विश्वास असतो. तुम्ही दे देवावर विश्वास ठेवत नसाल तर आणि तो विश्वास जो आहे आपण कधी पण ढळू देत नाही. म्हणजे आपण देवाला पटकन दोष देत नाही की देवा मी तुझं एवढं सगळं करते तरी पण तू माझ्यावर ही वेळ का आणली, असं आपण कधीही करत नाही. त्या संकटात सुद्धा आपण देवासमोर बसतो, नतमस्तक होतो, प्रार्थना करतो, देवाच्या विनवण्या करतो, देवाला विनंती करतो, देवाला कधीही आपण दोष देत नाही. तर असं जर होत असेल तर तरीसुद्धा समजा की तुमच्या घरामध्ये त्या तुम्ही ज्या देवाची पूजा करतात तर त्या देवतेचा वास तुमच्या घरामध्ये आहे. याच्यानंतर बघा, आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे अगदी पहाटे जेव्हा शरीरामध्ये थोडेसे असे कंपना जाणवतात, शरीर थोडंसं असं थरथर करत असेल तर हा सुद्धा अतिशय मोठा संकेत आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे बघा पहाटे तीन वाजेपासून ते पाच वाजेपर्यंतचा जो काळ असतो त्याला आपण ब्रह्ममुहूर्त म्हणतो. तर अशा वेळेस जर तुम्हाला बऱ्याचदा असं होत असेल, शरीरामध्ये कंपनं जाणवत असतील तर घरामध्ये देवी देवतांचा वास आहे, आपल्या वास्तूमध्ये ते वास्तव्य करत आहे आणि त्यांच्या कृपेनेच काहीतरी मंगल शुभ अशा गोष्टीच आपल्यामध्ये घडणार आहे असं तुम्हाला समजायला हरकत नाही. आणि अशाच प्रकारची कंपन बघा कधी कधी सूर्यास्ताच्या वेळेस आपण जेव्हा म्हणतो की लक्ष्मी येण्याची वेळ असते, सूर्यास्त होतो संध्याकाळी सहा नंतर, तर अशा वेळेस सुद्धा तुम्हाला असे काही कंपनं जाणवत असतील, शरीरा शरीरामध्ये काही बघा थोडासा थरथरपणा, असे कंपनं जेव्हा जाणवतात तर हा सुद्धा एक सूक्ष्मरित्या शरीरामध्ये हे कंपनं जाणवणे हा सुद्धा खूप मोठा संकेत आहे. देवी देवतांचा वास असण्याचा हा संकेत आहे. यानंतर बघा, आपल्या घरातील लोकांमध्ये अतिशय व्यवस्थित ते एकमेकांशी आदराने बोलतात, प्रेमाने बोलतात. घरातील सर्व लोक जे आहे ते भांडण जरी झाले तरी दुसऱ्या क्षणाला विसरून जातात आणि अगदी गुणागोविंदाने राहतात. घर म्हटलं म्हणजे भांड्याला भांडं लागतं आणि थोडेफार भांडणं होत असतात, कारण घर म्हटलं म्हणजे भांडणं येणारच आहे. असं शोधून पण तुम्हाला एखादं घर सापडणार नाही की त्या घरामध्ये अतिशय एक पण भांडण होत नाही. पण त्या भांडणांना पण लिमिट पाहिजे. अगदी घाणेरड्या प्रकारच्या खालच्या थराच्या अगदी शिवीगाळ केलं जातं वगैरे असे भांडणं घरात व्हायला नको. अगदी पती पत्नीचं पण काहीतरी थोडं थोड्याशा गोष्टीवरून मतभेदमुळे काही भांडणं झाले तरी पण दुसऱ्या मिनिटाला ते विसरून आपण परत एकमेकांशी नीट बोलायला लागलो. घरातील मुलं मुली, सासू सुना, मुलगा आई कोणामध्ये पण असे का काही भांडणं झाले पण तरी पण ते दुसऱ्या दोन मिनिटाला अगदी प्रेमाने एकमेकांशी वागत असतील. एकमेकांना आपण सॉरी म्हणून देतो की नाही हां बरोबर आहे, बरोबर होतं तुझं, माझ्याकडून चुकलं वगैरे. असं जर या गोष्टी होत असतील तर समजा की तुमच्या घरामध्ये देवी देवतांचा वास आहे. कारण बघा, माणूस म्हटला म्हणजे प्रत्येक माणसाचे विचार वेगळे असतात, तर त्याच्यामुळे मतभेद होतात आणि म्हणून भांडणं होतात. पण त्या भांडणांना पण काहीतरी लिमिट पाहिजे. आणि जर अशी भांडणं होऊन पण आपण अगदी दुसऱ्या मिनिटाला व्यवस्थित एकमेकांशी वागत असू, प्रेमाने राहत असू, समजून की नाही एकच घर आहे, आपणच एकमेकांना समजून घेणार आहे, असा समजूतदारपणा प्रत्येक त्या घरातील प्रत्येक माणसाच्या मनामध्ये असणं याचा हे सुद्धा एक चांगला संकेत आहे. याचाच असा संकेत तुम्ही समजू शकतात की तुमच्या घरामध्ये देवी देवतांचा वास आहे. यानंतर बघा, काहींना स्वप्नामध्ये मुलींचे दर्शन होत असेल. आता आपण ज्यांना कुमारिका म्हणतो, म्हणजे जवळपास दहा वर्षाच्या आतील मुली, तर त्या मुली एक महालक्ष्मीचं स्वरूप मानल्या जातात. तर अशा मुली जर वारंवार तुमच्या घरातील कोणाच्या स्वप्नामध्ये येत असतील तर नक्की समजा की तुमच्या घरी घरामध्ये कुलदेवीचा, महालक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये आहे. तर अशा या काही गोष्टी आहे. यासोबतच बघा, एखाद्या घरामध्ये गेल्यावर एक विशिष्ट प्रकारचा असा सुगंध येतो, म्हणजे आपण अगरबत्ती लावतो वगैरे, कोणी रूम फ्रेशनर मारतं, त्या गोष्टी वेगळ्या. पण बघा काही घरांमध्ये गेल्यावर आहे ना एक असा छान असा सुवासिकता, असा खूप छान मंद असा छान सु खूप छान वास येतो. घरामध्ये फुलं असतील वगैरे ही सगळी गोष्ट वेगळी आहे. पण कधी कधी बघा ते फुलं असून पण त्यांचा वास आपल्यापर्यंत येत नाही. पण एखाद्या घरामध्ये गेल्यावर आपल्याला बघा एकदम प्रसन्न वाटतं, सुगंध दरवळतोय त्या घरामध्ये असं आपल्याला वाटतं. तर अशा वेळेससुद्धा त्या घरामध्ये देवी देवतांचा वास आहे असं आपल्याला समजायला हरकत नाही. तर या अशा बऱ्याचशा गोष्टी आहे. कधी कधी आपल्याला वाटतं की मी ही देवपूजा करते, मी हे करते, तर माझा देव खरंच माझ्या पाठीशी आहे का, माझ्यावर तो प्रसन्न झालेला आहे का, माझ्या देवाचं माझ्या घरामध्ये वास्तव्य आहे का, असे कुठून तरी संकेत मिळावे असं आपल्याला वाटतं. आणि कधी कधी तसे संकेत आपल्याला मिळतात पण पण आपल्याला ते कळत नाही. तर बघा, जेव्हा अशा काही गोष्टी तुमच्यासोबत वारंवार घडत असतील तर त्यावेळेस तुम्ही थोडासा विचार करा की या गोष्टी माझ्यासोबत का घडत आहे, की खरंच काही ह्या संकेत देत आहे का या या गोष्टी, याच्याकडे आपण एकदा लक्ष दिलं पाहिजे.
तर हे काही संकेत होते, हे shubh sanket होते की या या गोष्टी जर तुमच्यासोबत घडत असतील तर नक्की समजा देवी देवतांचा वास तुमच्या घरामध्ये आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.